नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहूया, सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता शून्य ठरणार फायद्याचा, 10 वर्ष जुन्या नियमात बदल, किमान पगारात 40% पर्यंत वाढ. जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. सरकार महागाई भत्ता शून्यापासून सुरू करण्याचा विचार करत आहे. याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या पगारावर होणार आहे. हा बदल कर्मचाऱ्यांच्या फायद्याचा ठरू शकतो. यामुळे DA calculation पद्धतीत सुधारणा होऊन कर्मचाऱ्यांना अधिक लाभ मिळणार आहे. आता बदलणार 10 वर्षापूर्वीचा नियम. महागाई भत्त्याचा हिशोब सध्या AICPI IW या डेटावर आधारित आहे आणि त्याचा बेस इयर 2016 आहे. सरकार आता हा बेस इयर 2026 करणार असल्याची शक्यता आहे. जर हा बदल झाला तर DA मोजण्याचा आधार नव्या आकडेवारीवर आधारित असणार आहे. खरंच DA शून्य होणार का? जर 2026 हा नवीन बेस इयर ठरला तर DAचा हिशोब नव्याने म्हणजे शून्यापासून सुरू होईल. यामुळे सध्या मिळणारा DA reset होईल. नवीन सिस्टमनुसार DA नव्याने मोजला जाईल आणि याचा एकूण पगारावर सकारात्मक परिणाम होईल. नवीन बेसिक सॅलरीमुळे होणार मोठा फायदा. या बदलाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे नवीन बेसिक सॅलरी निश्चित केली जाईल, ज्यात DA समाविष्ट असेल. त्यामुळे भविष्यात वेतनाच्या रकमेचा आकडा अधिक असणार आहे. DA वाढ थेट पगारावर परिणाम करणार. नवीन DA हिशोबामुळे पुढील काळात प्रत्येक DA वाढ ही थेट वाढलेल्या बेसिक सॅलरीवर आधारित असेल. परिणामी प्रत्येक वेळी पगारात अधिक रक्कम जोडली जाईल. फिटमेंट फॅक्टर किती असू शकतो? फिटमेंट फॅक्टरबाबत अंदाज आहे की तो 3.0 ते 3.68 दरम्यान असू शकतो. जर हा आकडा प्रत्यक्षात आला तर कर्मचाऱ्यांच्या किमान पगारात 40% पर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे.